नमस्कार, Sandhya's favourite recipe आपलं स्वागत आहे. आज आपण ते फक्त 5 मिनिटात तयार होणारी व चवीला अप्रतिम लागणारी, जेवणाची चव 4 पट वाढवणारी व तुम्हाला एक चपाती जादा खायला लावणारी अशी कैरीचा ठेचा की बघता क्षणी सगळे विचारतील कसा केला आहेस, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. ही जर कैरीचा ठेचा तुम्ही खाल्ला तर तुम्हाला दुसरी भाजी कोणती खाण्याची गरजही नाही व त्याच्याबरोबर तुम्ही नक्कीच एक चपाती किंवा भाकरी जादा खाल. अशी ही सर्वांना आवडेल, लहानापासून मोठ्यापर्यंत कैरीचा ठेचा नक्कीच ट्राय करा तुम्ही. तर आज आपण कैरीचा ठेचा करणार आहे, जो की एकदम चटपटीत आणि पटकन होणारा ही कैरी आहे. आपण ही कट करून घेणार आहे. बघू शकता ज्यादा कवळी नाही व ज्यादा लिब्बरही नाही, आतमध्ये ज्या कुई तयार व्हायला लागल्यासारखी आहे. आता आपल्याला कुई बाजूला काढून घ्यायची आहे मात्र. अशा प्रकारे तुम्ही आधी कैरी सगळी चिरून घेते, बारके बारके अशा काप करून घ्यायचे याच्या, असे एवढ्या साईजमध्ये काप करून घेऊया. अशा प्रकारे आता हे मी कैरीचे काप करून घेतलेत. तुम्ही शक्यतो बारीक करा, मोठे करू नका. आता ह्या मिरचे हे देखील मी ह्याच्यातच अशा मोडून टाकत आहे. ही मध्यम ज्यादा तिखटही नाही व ज्यादा सपकही नाही. ठेचा म्हटलं की जरासा असा चटपटीतच छान लागतो. साधारणतः एक 10-12 मिरच्या मी अशा मोडून टाकलेत. आता ह्याच्यामध्येच आपण लसूण घालणार आहे. एवढा लसूण आपण, हा देशी गावरान लसूण आहे. आता कच्चे शेंगदाणे साधारणतः एक 2 चमचे होतील एवढे टाकूया. आता आपल्याला काय करायचं आहे, आधी आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. तर ही भाजण्याची पण एक वेगळीच पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते. आता गॅसवरती मी लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आपली कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण साधारणतः पोह्याच्या 2 चमच्याने होईल एवढं तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण हे सगळं मिरची कैरी टाकून घेणार आहे. शक्यतो लोखंडी कढईचा वापर करा. आता हे गॅसवर, मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं.
आता ह्याचा मिरचीचा ठसका उडू नये किंवा तिखट वास येऊ नये म्हणून आपण याच्यात चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया. थोडंसं आंबट खारट अशी छान लागते. साधारणतः 1-1.5 चमचा होईल एवढं मी मीठ टाकून घेतले. चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा पूर्णपणे गेला पाहिजे. ही जर कैरीचा ठेचा तुम्ही खाल्ला तर तुम्ही दुसरी कोणती भाजी घेणारही नाही. बघू शकता आता मिरचीचा कलर बदलायला लागला. साधारणतः आपल्याला एक 5 मिनिट ही भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता किती असं मऊ दिसत आहे कैरी ती आपली सगळी. कैरीचा पण कलर बदलला, मिरचीचाही कलर बदलला. अजून एक 2 मिनिट आपण भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे एक 5 ते 7 मिनिट मी मीडियम गॅसवरती भाजून घेतलं. आता कलर किती छान असा बदलला गेला आहे व पूर्णपणे भाजलं गेलं. आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा व भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. व आता ह्याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे थंड झालं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी साखर आधी टाकून घेऊया, जेणेकरून जी चव आहे अशी राहील. मी स्वतः अर्धा चमचा साखर टाकून घेतले. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. ज्यादा बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यातही बारीक करू शकता. आता मी हे बारीक करून घेते. अशा प्रकारे आता आपली ही कैरीचा ठेचा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता दिसायलाही किती छान असा दिसत आहे, अप्रतिम लागतो. चपाती बरोबर जर खाल्ला तरीही छान लागतो, भाकरी बरोबर खाल्ला तरीही छान लागतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.